आपण पाहणार आहोत गणित भाग 1 मधील पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे काय, तर ज्या समीकरणामध्ये दोन चले वापरले जातात आणि चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक असते त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरणे असे म्हणतात. Ax अधिक by अधिक c बरोबर 0 हे दोन चलातील रेषीय समीकरणाचे सामान्य रूप आहे. येथे a, b, c या वास्तव संख्या असून a आणि b या एकाच वेळी शून्य नसतात. आता आपण खालील तक्त्यामध्ये कोणकोणती समीकरणे दोन चलातील रेषीय समीकरणे आहेत ते पाहूया. पहिलं आहे 4m अधिक 3n बरोबर 12. हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? तर आहे, कारण दिलेल्या चलयुक्त प्रत्येक पदाची कोटी 1 आहे. दुसरं 3x वर्ग वजा 7y बरोबर 13 हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? नाही, कारण चलयुक्त पदाची कोटी 2 आहे. तिसरं वर्गमुळात 2x वजा वर्गमुळात 5y बरोबर 16 हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? तर आहे, कारण चलयुक्त पदाची कोटी 1 आहे. चौथं 0x अधिक 6y वजा 3 बरोबर 0 हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? तर नाही, कारण या समीकरणात y हे एकच चल आहे. पाचवं गणित 0.3x अधिक 0y वजा 36 बरोबर 0 हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? तर नाही, कारण या समीकरणात x हे एकच चल आहे. सहावं गणित 4/x अधिक 5/y बरोबर 4 हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? तर नाही, कारण चलयुक्त दोन्ही पदाची कोटी ऋण 1 आहे. मात्र या समीकरणाचे रूपांतरण दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये करता येते. सातवं 4xy वजा 5y वजा 8 बरोबर 0 हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? तर नाही, कारण चलयुक्त पहिल्या पदाची कोटी 2 आहे.